नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पुण्यामध्ये फुलेवाड्यामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी अ, तीन दिवसापासून dr baba adhav, ज्यांना कष्टकऱ्यांची बुलंद तोफ आपण म्हणू शकतो, कष्टकऱ्यांसाठी वर्षानुवर्षे त्यांनी लढे केलेले आहेत, त्यांना न्याय मिळावा म्हणून प्रयत्न केलेले आहेत. आज पंच्याण्णव्या वर्षीसुद्धा ते बसलेले आहे. आपण पंच्याण्णव वर्षाचा योद्धा म्हणू शकतो, म्हणजे आपल्यासुद्धा वयाला लाजवेल असं काम ते करत आहेत. अ, मला बाबांना विचारायचं आहे की अ, आज या वेळेला तुम्हाला हे असं इथे बसावं असं का वाटलं या आत्मक्लेशासाठी?
<laughs> अरे हिंदीमध्ये म्हणतात दिल की पुकार आहे, तसं आहे. माझं वय, माझा देशाच्या जडणघडणीशी संबंध, माझ्या जीवनाचं सार्वजनिक कार्य, मला असं वाटलं की आता असं आपण गप्प बसून उपयोग नाही. माझं तर तुमच्यासारख्या माणसांना सांग, तुमच्या वयाच्या माणसांना सुद्धा वाटलं पाहिजे अस्वस्थता.
अ, निकाल लागल्याच्या नंतर अ, काय तुम्हाला म्हणजे ज्या दिवशी निकाल लागला तेव्हा म्हणजे त्यामुळे त्रास झाला आणि म्हणून तुम्ही हे असं करतात?
नाही, निकाल लागल्यानंतरच प्रश्न निर्माण झाले की या निवडणुकीचे निकाल मॅनेज केलेत, पैसे देऊन केलेत, वेगवेगळे प्रकार केलेत. कधीही निवडणुकीमध्ये एवढा पैशाचा धुमाकूळ घाल मी पाहिलेला नाही. यावेळेला वाटेल ते झालेलं आहे आणि ते शासकीय पातळीवर झाले आहे. सर्वात पहिली गोष्ट आहे.
अ,
गव्हर्नमेंट योजना जी आहे सरकारी तिजोरीतून, म्हणजे आम्ही एका बाजूला आयुष्यभर मागणी करतो आहे की कष्टकऱ्यांना नोंदणी करा, त्यांना पेन्शन द्या. म्हाताऱ्या बाईला ती बाई पेन्शन मागते आहे आणि तुम्ही दिवाळीतलं काहीतरी येऊन खुळखुळा देऊन तिला फसवताय, हा काय प्रकार आहे?
तुम्ही अ, स- आम्ही असं ऐकलं की तुम्ही पहिल्या निवडणुकांपासून सगळ्या निवडणुका बघत आलेला आहात. तेव्हाच्या अ, तेव्हा पण तुम्ही सरकारविरोधात आंदोलन केलेलं आहे. तुम्हाला काय बदल दिसतो तेव्हाचे राजकारणी आणि आताचे? तेव्हाचे जास्त जबाबदारीने करायची का कसं काय वाटतं तुम्हाला?
मला वाटतं की यावेळेला सरकारने स्वतःच्या वस्त्र सोडलेलं आहे, दुसरा शब्द नाही. अत्यंत हेडीच प्रकार चाललेला आहे. या सरकारला, मोदी सरकारचं राज्य आर एस एसकडून चालतं आहे आणि त्यांचा लोकशाही विश्वास नाही आहे, म्हणून ते पार्लमेंटमध्ये हजर राहत नाहीत. एक नेता, एक पक्ष, तुमच्यासारख्या तरुण पिढीने तो विचार केला पाहिजे की हे काय सामुदायिक निर्णय नाही, चर्चा होऊ देणार नाही, पार्लमेंटमध्ये काढलं तर हजर राहणार नाही, बरखास्त. हे हा चित्र वाईट आहे.
अ, सरकारचे काही प्रतिनिधी आले होते का किंवा सरकारच्या बाजूने जे काय
आता आज अजित पवार आले होते.
काय त्यांनी तुम तुमच्या ज्या काही शंका आहेत,
तर तुम्ही आता ऐकलं असेल, मला कशाला विचारता, म्हणजे मला आधीच मी इतका थकून गेलो आहे.
तुमचं समाधान झालं का? तुमचं समाधान झालं का त्यांच्या उत्तराने?
नाही, माझं कसं समाधान होईल? ते म्हणाले मी मी काळजीवाहू सरकारमध्ये आहे. आता काय उत्तर देणार? म्हणजे कायम सरकार, मी काळजीवाहू सरकारमध्ये गप्प बस, संपलं.
ओके. तर असं होतं. मला असं वाटतं की जसं उद्धव ठाकरे आत्ता येऊन गेले आणि ते असं म्हणाले की पुण्यामधून ठिणगी पडलेली आहे याला आणि आता हे वाढत जाणार आहे. म्हणजे थोडक्यात त्यांनी असंच सांगितलेलं आहे की हे जे आंदोलन आहे हे आता महाराष्ट्रभर गावागावांमध्ये, जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये वाढणार आहे. आणि मला असं वाटतं की बाबांच्या या उपोषणामुळे अ, याला जे आहे ते सुरुवात झालेली आहे एका अर्थाने पुण्यामधून आणि आज प्रचंड गर्दी या ठिकाणी होती. आणि मला असं वाटतं की इथून पुढच्या काळामध्ये पण जे काही बरोबर आहे ते व्हायलाच पाहिजे आणि म्हणून हे आंदोलन आहे. मला असं वाटतं की बाबांचा पण हाच उद्देश आहे. धन्यवाद.